AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
कल्याण माळशेज घाट महामार्गावर टेम्पो ट्रॅव्हलरला अपघात, तीन जण जखमी. दररोज कुठे ना कुठे माळशेज घाटात अपघात होतात. आज दुपारी महामार्गावर टेम्पो ट्रॅव्हलरला अपघात होऊन तीन जण जखमी झाले आहेत. सावर्णे आंबेमाळी दरम्यान चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी पलटली. अपघातानंतर जखमींना मोरोशी रुग्णालयात दाखल केले आहे. घटनास्थळी महामार्ग पोलीस माळशेज घाट हजर होते. MH 47 BL 0098 ही गाडी मुंबई जोगेश्वरीवरून जुन्नर शिवनेरी येथे जात होती. चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं असल्याचं स्थानिकांनी सांगितलं. AVP news bureau chief report, Rajesh Bhange, Tokawada.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.